नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj 358. दर्यापूर ते अंजनगाव मार्गावर भीषण अपघात, 3 ते 4 प्रवासी गंभीर जखमी, जखमींची प्रकृती चिंताजनक. आमच्या दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांची ग्राउंड रिपोर्ट. सविस्तर वृत्त असे की गोंडवाघोली तालुका अंजनगाव सुर्जी येथील ऑटो रिक्षा अंजनगाववरून दर्यापूरच्या दिशेने येत असताना तांबसवाडी फाट्याजवळ चालकाचे नियंत्रण सुटल्याने ऑटो रोडच्या बाजूला जाऊन पडला. या अपघातात चालकासहित जवळपास 4 महिला, 3 लहान चिमुकले व काही पुरुष असे 7 ते 8 लोक जखमी अवस्थेत पडले असताना दर्यापूरकडे येत असलेले आमदार गजानन भाऊ लवटे यांनी कार्यतत्परता दाखवत सर्व जखमींना आपल्या स्वतःच्या गाडीत टाकून उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे उपचारासाठी घेऊन आले. जखमींमध्ये 3 ते 4 लोकांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना तत्काळ अमरावती येथे पाठविण्यात आले. अपघाताची माहिती मिळताच उपजिल्हा रुग्णालयात प्रचंड गर्दी दिसून आली. आमदार लवटे यांनी सर्व जखमींना धीर देत कुठेही मदत लागली तर मी तयार आहे असे आश्वासन दिल्याचे आमच्या प्रतिनिधीकडून सांगण्यात आले.
नाही, मोठ्यापासून घे, मोठ्यापासून.
अरे अंकुश पाटील, दीपक बोल.
मोठ्यापासून घे.
अमरावती जा रहे बोलना. अमरावती जा रहे.